हा तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, त्याचं नाव आहे घरपरपंचा.
रातच्या त्याच्यात आहे का?
हो, आणि आता ज्येष्ठ बसलोय, एकटा जीव आलाय आपल्याकडे इकडं. हो, एकटा जीव आले.
जे शेंगा खायला नमस्कार.
हां, दवाखान्यात आले आता ज्येष्ठ, सलाईन लावलं होतं, मला बी माहीत नव्हतं. आम्ही दोघं जण गेलतो, एक पूजन मी कुरवाडीला, आणि सलाईन ही लावल्यावर आम्हाला सांगितलं मग आजारी आहे म्हणून. किती लावल्या बाटल्या?
दोन लावल्या, दोन इंजेक्शन केली.
होय, दोन बाटल्या दोन इंजेक्शन.
अचानक सकाळी पहाटेपासून असं अंगच थरथर कापायला लागलं.
हां,
डॉक्टर म्हणला तुम्ही अशक्त पण आलाय म्हणलं, विकनेस पण आहे, तुम्हाला टेन्शन घेताय त्याच्यामुळे तसं झालं.
आणि हे पण सांगितलं ना डॉक्टरनं तुम्हाला, खात पीत जाऊ नका जास्त, लय त्रास तसं लय टेन्शन घेत जावा, खात पीत जाऊ नका.
नाही आता काल किती खायला होतं, एकादस होती काल.
हां, असं.
खात जाणार उपाशी मारायला सांगितलं का?
आता आईनं भाऊनं किती खायला आणलं होतं बरं का, लायलन आणलं होतं, तसलं खिरमिरं काय आणलं होतं, खारी शेंगदाणा.
हां
मी किती दोन चार दोन चार खाल्लं, लायलन तर दोन चारच खाल्लं, खाऊ वाटलं नाही हो.
हां, काय गरज आहे का एवढं जीव मारायची, काय गरज आहे का एवढं?
बगर नीट करून ठेवली होती करायला म्हणून,
पांडुरंग म्हणतो का एवढा जीव जाळा उपासच धर एवढा, काय तर खावं, भगर करावी, शाबू करावा, आणि मनातून चिंतन घ्यावं, देवाचं नाव
त्याच्यामुळे पांडुरंगाचं नाही काय
आपण जगलो तर देव देव करा येत
घ्यावं.
नाही, पांडुरंगापाशी नाही काय, पण ते खाऊच वाटलं नाही जरा, त्याच्यामुळं मग आता हो का शेंगा उकडून दिले ते आईनं,
आपण नाही नाही करत.
हां, मग
मनीष भाऊच्या आईने शेंगा उकडल्या होत्या मम्मीनं.
मला काय म्हणायचंय, आजारी पडल्यावरती माणसाने बळच खायचं असतं, आणि खाल्लं म्हणजे मी कधी आजारी पडलो का नाही, तिला कळत बी नाही मी आजारी आहे का काय ते, दणकावून हाणत असतो मी, आहे का नाही ग?
हा.
असं तो कधी बघितलं माझ्यातर्फे की मी आजारी पडलो आणि मी खाल्लं नाही, झालं कधी? हां.
काय बी खाल्लं की सप सकाळी तर बोलायचंच नव्हतं, असं घसाय बसलं म्हणे, एवढी सर्दी होती का. म्हणजे डॉक्टर लय हुशार आहेत ते. डॉक्टरनं माझ्यासाठी अर्धा तास वेळ दिला बोलायला.
हम्म, हम्म.
मी डॉक्टरला म्हणजे काय जे माझ्या मनात गोष्टी होत्या का काय, मला जे दुखत होतं अंग शरीर सगळं सगळं सांगितलं मी डॉक्टरला.
हां.
डॉक्टर म्हणलं नका टेन्शन घेत जाऊ तुम्ही.
काय काय सांगितलं डॉक्टरने?
सांगितलं ही त्या आताड्याला सूज हाय, कुठं पोट दुखतंय,
हम्म, हम्म. म्हणजे बरेचशा अडचणी आहेत त्या म्हणायच्या.
बऱ्याचशा अडचणी होत्या.
बघा सथाय लाईट गेली.
ते आमच्या तर आईला आणि भाऊला माहित नाही, त्यांना म्हणलं मी ज्वारी ते मका हे काय उडीद पेरायला जायचंय, मग उडीद नेऊन दिला ट्रॅक्टरवाल्याला, म्हणलं पेर भाऊ तुम्ही काय येणं व्हायचं नाही, मला दवाखान्यात जायचंय.
हम्म. हम्म. उडीद पेरायला राहणार हो का?
हां
या भाऊन सांगितलं ना उडीद पेरायला.
हां आपली फॅमिली म्हणजे सकाळी येऊ रानात गेल्यावर व्हिडिओ काढा, पण मी आलो दवाखान्यात त्यामुळे काही व्हिडिओ काढता आला नाही,
हम्म. बर, तर मंडळी फॅमिली आपल्या योगेश भाऊनी रानामध्ये पेरणी केली, उडीद लावलाय, पाऊस काळ चांगला झालाय, सुरुवातीला पेरलाय.
लावला नाही पेरलाय.
हा
आणि तुमच्या आशीर्वादानं चांगलं उडीदाचं उत्पन्न निघावलं म्हणजे आपल्याला तेवढंच पत्र्यावर घर तर होईल, पत्र्या शित्र्याचं.
बर बर, होणार आहे, नक्कीच होणार आहे.
उडीद किती महाग आहे, पाच पाच किलोच्या दोन पिशव्या आल्या दोन एकराला, तेराशे रुपयाला पाच किलो, सव्वीसशे रुपयाचा उडीद, रोटराय पैसे, पेराय पैसे.
होय. हां. हम्म.
असू द्या, मैंदळ्या नोटा मिळतील उडदाच्या.
एकदा असंच केलं, सात हजार दोनशे रुपये गेलं, ज्वारी फिरली, ज्वारी झाली अडीच पाहिलं बाटोक आले शे दोनशे एवढं एवढंच.
हम्म हम्म हां
कसं काय करायचं सांगा.
असते
बाराशे रुपयाचं उत्पन्न झालं बघा, गेलं सात हजार दोनशे.
सात हजार गेले. शेतकऱ्याची व्यथाच वेगळी एक आहे. दादा टी व्हीचं बटन बंद करून या म्हणून मी तुम्हाला म्हणतोय मला बी जमीन घ्यायची आता.
घ्यायची त्यांना अर्धा एकर तरी घ्यायची तेवढं
बघा की राव. आणि मंडळी आपल्या कोणा कोणा कोणाला वाटतं की मनोज भाऊन सुद्धा जमीन घ्यावी, सांगा नक्कीच कमेंट करून.
आता जमिनीला महागले तर बरं का, पंधरा लाखाला एकर आहे कोरडवाही.
हो बघा. हां, आणि कसं घ्यावं आणि कसं नाही सांगा.
त्यांना तर म्हणलं आमची करा बटाई ना,
कुणा कुणाला वाटतंय पूजा वहिनी कामाला जावं?
काय म्हणली बोल.
तर कमेंट करून सांगा कोणा कोणाला वाटतंय पूजा वहिनी कृपया जावं कामाला जावं.
रानात जाऊ खुरपायला. हा <laughs> खुश आणि लावणार रपाट देऊन लाईन की खुरपायला. हे
आमची आमची करा दोन एकर जमीन बटाई ना,
करू की एक पाणी करू.
बर घेऊन देतो की
होय पाणी करून द्या. नाही नाही जर केली नाव बदलून ठेवा.
तुम्ही राहायला दिल्लीला, जमीन पुण्याला, कार्यक्रम मुंबई, असं व्हायचं.
असू दे घ्यावं. <laughs> करायचं म्हणल्यावर काय बी होतं भाऊ. मनापासून कुठली गोष्ट केलेली. आणि हे काळ्या मातीचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला?
पण आमच्या लक्ष्मी आई, काळूबाई, अंबाबाई, येडाईच्या कृपेने, आई महाकालीच्या कृपेने ह्यांना एक एकर तरी जमीन मिळावी एवढीच आम्ही आशा करतो.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. असंच असंच तुमचं बी प्रेम राहू द्या, तुमच्या फॅमिलीचं प्रेम राहू द्या.
आज नाही मिळू द्या, अजून दोन वर्षाने तीन वर्षाने मिळू द्या,
आता तेवढीच राहिली इच्छा माझ्या मनात, तेवढंच गुळतंय अहो.
आणि तेवढी इच्छा पूर्ण बी करून दाखवायला दोन तीन वर्षात होईल काय ना काय.
हो तुमच्या तोंडात साखर पडू द्या.
लय ऐपत नाही आपले एक एकर ते बाद झाली, कारण जमिनीची किमती लय वाढले ते होता.
बस झाले तेवढी आहे महाराजांच्या कृपा वाढल्या त्या. नाही माझी स्वप्न आहे हो माझं लहानपणापासून. खरे नाही?
मग काय रान खेळत होता का बारक्यापणी?
हा लय आवडलं दार धरा का अर्धा खेळतानाच. हम्म
त्यांना लय ना इथं इथं दारा धरत होतं की ते
हो इथं घराच्या पुढं केलं तर रानम्या माळवण.
तिथं लोकांचं बाय मावकीतलं राहणे त्यांच्या तिथं बगीचा लावला होता, वांगी टमाटी,
हा केलती वांगी टमाटी केलती सगळं, पण ती आता राहिला राहिला झाले ती, पण ती आता त्याच्यामुळं काय करता आलं नाही ह्या वर्षी तिथं.
आणि यायचं पण घरी सगळं तिथलं.
नाहीतर टमाटी केलती, कांदं केलतं, भेंडी <laughs> हुंड्यात होय.
दाजी तुम्ही आम्हाला हुंड्यात जमीन मागितली नाही पण
असते.
नाही नाही कशाला उगाच तिचं आधीच काय म्हणते तसं काम आहे, आहे का नाही का?
जाऊ द्या, देऊ देऊ आम्हाला तुम्ही, आम्ही देऊ तुम्हाला हुंड्यात जमीन.
मला लय हाणलं असतं तिने जमीन मागितली असते, आहे का नाही का? हा हसती काय खरं सांगतोय.
हाणलं असतं का आता लगीन झालंय म्हणल्यावर हाणायचं.
जमिनीला काय करते एवढा मौल्यवान दागिना तुमच्या हवाली खेळाय.
बघू डाग डाग हसतो की दागिना.
मग
एवढी अनमोल वस्तू तुमच्या हवाले केली आहे
असू द्या, काय नसतं देण्या घेण्यापाशी काय नसतं.
तरी तुम्ही जाच करताय.
होय ग, जाच आहे काय तुला?
असतो कधी कधी चहा चहा
चहा पिऊन देत नाही
<laughs> चहाचा जाच आहे तेवढा का. तर मला तिची काळजी आहे. डॉक्टरनी माझ्यापाशी सांगितलंय की त्यांना प्रॉब्लेम आहे जरा, तर ती चहा तेवढा कमी करा त्यांचा, असं माय हां साखर <laughs> वाचवायसाठी म्हणून मी चहा पिऊ देत नाही काळजीपोटी, नाही तर काय त्याला.
का साखर वाचवायसाठी.
होय दादा,
योगेश भाऊ का मम्मी
हम्म.
मम्मीला र चहा पिऊ देत नाही मी.
कुठं रोज असतोय चहा, आताच येताना पिऊन आली.
गुळाचा चहा, गुळ आणत जावा, गुळाचा चहा काय होत नाही.
हे बाई शेंगा खाते ते हिरव्या, काय होतं शेंगाने माहिती आहे ना?
हिरव्या नाही त्या कच्च्या नाही त्या.
बसले ते का
मग
उकडलेलं इथे
शिजवले ते काय?
हो का तुम्ही बघा.
आता धरा मला जाऊ द्या, शिज लय खाऊन
म्हातारीनं उकडून ठेवले ते, मी दवाखान्यात न्यायचे म्हणून म्हणलं तोंडाला चव लागल म्हणून.
बघा. हां, आणि इकडे बसले ते आमच्या कारभारीन
दमून बसले न काय करू
हिंडून शॉपिंग करून दमून बसली बिचारी.
तर शॉपिंग एवढी मोठी पिशवी दिली माझ्याकडं,
काय काय शॉपिंग केली सांग.
बटाटे आणि काय पोरांना रुमाल
हा हा हा
आणि टिफिन बॅग
टिफिन बॅग
हम्म.
आणि एक छत्री घेतली न ग म्हणत त्याला मी चिंगुटपणा.
अहो घरी छत्री आहे, काय गरज आहे का घेताना?
थांबा तुम्हाला दाखवतो.
काय छत्री आहे या?
खर्चच करायचा ना, मैंदाळा खर्च करायचा ना.
ती बारके पोरांना वाढदिवसात दिलेली गणू
हो का ही
हे दादा दावर छत्री हो कसली पाहिजे अजून?
त्याच्या तारा बी पोरांनी मोडून टाकले त्या.
इकडे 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 माग माग ये माग ये माग ये, उघडू नको उघडू नको.
ए लागल बाबा डोळा घालवशील इकडे आली.
हो कसली भारी छत्री आहे.
हो का.
हो का हे ही छत्री आहे
हे असली असताना अजून आणायची.
वरनच दिसते हो का अशी. ह्याच्यातल्या दोन तारा मोडल्या आता पावसा पाण्याचा
अहो माणसं घरात चार आहे ती म्हणल्यावर छत्र्या दोन तर नको का?
नस नसता खर्च करायची सवला. कुठं जात आहे
पावसा पाण्याचा दिवस आहे तर म्हणल्यावर तुम्ही जाता बाहेर.
तुम्ही? कुठं जाता रे घराच्या बाहेर कधी?
आणि आम्ही जातो शाळेत. हा
छत्री केवढ्याची आणली?
काय काय छत्री
दोनशे रुपयाची आणली घ्या बाबा. मग
आणि मग तुम्हाला तंबाखू गोव्याला तर पुरते का तेवढे दोनशे
हा मला माया गायला लागतात किती.
गोव्या माव्याला तर पुरते का तेवढ्या
खरंच खरंच
हा
दोनशे रुपये उपयोगी वस्तू आहे.
खरंच खरंच.
ए आणि मग
बळच घेतली घ्या घ्या म्हणल्यावर.
बरं घेतली ना व.
हा घेतली काय मी सांगू सांगू नाही एका शब्दाने लग घ्यायची असते.
हा अजून काय काय घेतलं ते सांग अजून का
मी म्हणलं का छत्री घ्या की लग घ्यायची असते.
तसं नसतं.
हा
बायकोला जर प्रत्येक गोष्टीला एकदा घे म्हणले लगेच घेतले तर बायको कशी होती, सोकाळ होती. लगेच घेतोय नवरा म्हणते, नाही म्हणलं की
होय.
हम्म
जरा म्हणते जरा थांबून मागव. पुन्हा दिली का नाही घेऊन तुला?
अहो अहो तुम्ही घेऊन गेल्यावरच की परत काय ते मागं
हँड वॉश घेतला.
हा अजून हा
अजून काय व?
कुठं आहे?
गला राहिला की गला
हा गल्ला एवढा मोठा घेतला, धाडा धाडा खडा खडा ते पडायचा सारखा, त्यात बसणार मी पिशवी. अजून काय
गल्यात पैसे कोण टाकते? दर्शन यश
नाही
ना. येस दर्शनचा दोघात आहे गला, येस दर्शनचा दोघात आहे दोन
त्यांचा चिलरचं गला आहे प्लास्टिकचं.
टाकले का त्यात? नाही टाकले
गल दोघाचं बरं आले की
लय टाकलंय.
बाबा परत आले ते.
मग
ती गुलाबी कोणाचा आहे रे? दर्शनचा आहे ना?
दर्शनचा बघा.
ते का दावर दादा तुझा गल्ला कसला आहे ते
दर्शनचा अजून थोडा आहे,
हो का
दाखव.
त्याच्या मापाचा आहे.
ह्याचा वजन
हा आणि दर्शूचा
ती दर्शनचा होता आणि येस्त आहे पांढरा.
माझा उचलत आहे.
हा दोघाचा दोन गला आहे
हो का तुम्ही बघा वजन केवढं आहे ह्याचं.
इकडे मला दाखव इथे येऊन बघू कसला आहे.
कसला आहे तुझा गाला? तुझा व्हाईट आहे ना?
हा.
हम्म. बघा, आणि पोरं काय करते ती, कधी त्यांना खायला पैसे दिले का त्या अशा दुकानाला जात नाही ती. ती गला केलाय दोघांनी, दोन गल, आणि त्या गल्यात टाकते, कारण त्यांना दुकानाला जायची गरजच येत नाही.
हो का बघा.
पाहिजे ती गोष्ट मिळते त्यांना खायला प्यायला, काय मागल ती, आहे का नाही हो
योगेश बाबा.
हम्म.
मॅडम? आणि मॅडमचं बी तसंच आहे बघा, आहे का नाही?
कानपट येते म्हणून.
नोटा भेटी की लोक त्याच्या.
तरी बी अजून अं,
मग
मला वाटलं चिलरच आहे नुसती.
तरी अजून काय. आणि येताना चहा पिली बघा.
ते राहिलं होतं की सांगाय.
आम्हाला बी आणायचं का नाही बांधून?
ते राहिलं चहा बांधून असते ते. चहा बांधून आणायचं का नाही.
चहा पिली बिचारी,
मग लशी आणायची बांधून.
ते वाटो जरा आळस जातो.
नवलाची गोष्ट आहे
मम्मी.
किती असतो आपल्या घरच्या सारखा फुलपात्र भरून असतो का?
किती
एवढं एवढं गलास असतं.
असू द्या म्हणलं, पुन्हा लय तोंड फुगवती पुन्हा म्हणलं घरा.
तुम्ही एक पेत नाही. मी ज्या वेळेस नग म्हणल का नाही मला, तेव्हा हे पेत येते चांगला लागला म्हणून म्हणून. आणि मला म्हणते पिऊ नको चहा.
हां, मग काय केलं, प्यावं म्हणलं पुन्हा पाजावं, नाहीतर पुन्हा घरी येऊस तर काय माहिती आहे का बोलत नाही, फुगवून बसते, अशी टकोरीला हात घालून बसते.
पुन्हा भाकरीची पंचायत उद्या.
हम्म.
हां, आणि मग काय भाकरीची पंचायत उद्या अजून असं व्हायचं.
तुम्हाला येते भातच ना कशा काढा चपात्या तुमल्या.
हा, कसल्या चपात्या माझ्या बघितल्या का तुम्ही?
ए दर्शन, हे जाड असते का नाही चपात्या?
काय येतं रे तुम्हाला?
काय?
पप्पा चपात्या जाड असते का नाही?
हा
पप्पाने का केलं?
हा
लय जाड असते ते लय.
आता म्हणते करायला
दर्शन, पप्पा चपात्या जाड असते का नाही?
दगडावानी,
नाही, त्याला माहिती आहे कसले असते ते. दादा सांग रे बाळा, कसले असते ते.
दगडावानी असते ते.
<laughs>
दगडावणी.
वावर.
सारखंच लागा तुम्ही बी मामा म्हणे.
एक माझ्या पिशवीत ठेवतो घाला, एक राहतो.
बरं मंडळी,
बाबा,
चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय, टाटा.
आणि जाता जाता सांगून जायचं मंडळी, तुम्ही सांगा सगळेजण योगेश भाऊला तब्येतीची काळजी घ्या. ते व्यवस्थित टायमाला जेवण टायमाला जेवण करत नाही तर बघा ते सांगा तुम्हीच.
उपास तापास उपास लय करत जाऊ नका.
काय हा
काळजी लय भुरवा माग माझ्या. मी पन्नास वर्षात तर राहतो का नाही कोणाला ठाऊक.
हा
पन्नास वर्ष होतो तर राहतो का नाही कोणाला ठाऊक.
अजून पन्नास वर्ष राहणार आहे तुम्ही, काय थोडं झाले आहे पन्नास म्हणजे.
आता माझं किती वय चालू झालं? बत्तीस.
बत्तीस नाही, तेहतीस.
इकडं तिकडं अठरा वर्ष अजून.
होय, आणि पुन्हा काय डांग डांग बघू ना.
हम्म.
हे नसतं राव, माणसाला आयुष्य शंभर हो का, शंभर वर्षाचं आयुष्य आहे.
सत आहे शंभर वर्ष आयुष्य आहे.
लाईट आली लगेच.
योगेश भावाला शंभर वर्षाचं आयुष्य आहे.
हाय हाय बघा, लाईट आली, लाईट आली म्हणल्यावर.
नको आव, लय त्रास भोगला त्यामुळे शंभर वर्ष नको.
हा
लय त्रास आहे त्याच्यामुळे शंभर वर्ष नको.
कशाचा त्रास आहे तुम्हाला? फॅमिली सांगा बरं, कशाचा त्रास आहे त्यांना? आई वडिलांची सेवा ही ईश ईश्वर सेवा आहे आणि त्याच्यापेक्षा दुसरं काय नाही.
दादा नीलकिटर टाक रे.
आनंदी आहे सगळ्या गोष्टी आहे त्या. सारखं टेम्परेचरमध्ये असतात, सारखं नाराज असतात. तुम्ही सांगा सगळी मंडळी त्यांना की बाबा तुम्ही काय लय टेन्शन घेत जाऊ नका, लय काळजी करत जाऊ नका.
Thank you दादा, घे इकडे.
सारखं आजारी पडते ते बघा, सारखं आजारी पडते ते, टेन्शन घेऊन खायचं नाही,
पहिलं एवढं शेतात काम करायचं तेव्हा काय होत नव्हतं ना, आता एवढं काम नसतं तरी पण सारखं हेच होतं.
सारखं आजारी, सारखं आजारी, सारखं इंजेक्शनच आहे ती गड्याला.
चार आठ दिवसाला चालूच आहे.
मग काय करायचं बरं? चला काळजी घ्या भाऊ, भाऊ गोळ्या बिळ्या खावा. मंडळी चला निघूया. पूजा बाय बाय.
हो, बाय बाय.
चला मंडळी.